या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384. मोदी शहामुक्त भारत अशी घोषणा करत राज्यभर टीका करणारे मनसे प्रमुख Raj Thakrye यांची सोमवारी सायंकाळी Solapur आत जाहीर सभा होत आहे. ते सभेत काय बोलणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात राज ठाकरेंच्या सभेची चर्चा सुरू आहे. Baramati तील घराणेशाही उलथवून टाकायची आहे. दुष्काळ कायमचा नष्ट करायचा असेल तर Baramati मध्ये परिवर्तन झालं पाहिजे. तुम्ही परिवर्तन करा, येथेही पिण्याचे आणि शेतीकरिताचे पाणी घेऊन येईल, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारांना आवाहन केलं. Sushilkumar Shinde यांच्या प्रचारासाठी रविवारी सायंकाळी Solapur आतील पूर्व भागात प्रसिद्ध तेलुगू अभिनेत्री खासदार Vijyashanti यांच्या दोन सभा झाल्या. दोन्ही सभांना नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Vijyashanti यांनी तेलुगूमध्ये भाषण करून तेलुगू बांधवांना आपलेसे केले. बँक खात्यामधील शिलकीच्या बाबतीत मायावती यांच्या बहुजन समाज पक्षानं अन्य सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांना मागं टाकलंय. बसपानं निवडणूक आयोगाला 25 फेब्रुवारी रोजी दिलेल्या माहितीनुसार NCR मधील सरकारी बँकांच्या एकूण 8 खात्यांमध्ये पक्षाचे तब्बल 669 कोटी रुपये जमा आहेत. चलो Solapur, चलो Solapur, चलो Solapur. मोदी शहामुक्त भारतासाठी प्रचंड जनसमुदायानं उपस्थित रहा. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांची भव्य जाहीर सभा सोमवार दिनांक 15 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ कर्णिक नगर फुटबॉल मैदान, Solapur. निमंत्रक माननीय Dilip Dhotre, जिल्हा संघटक, Maharashtra Navnirman Sena. Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम, पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18 Surana market, mechanic Chowk, Solapur. Mobile 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
निवडणुकीत विजय महत्त्वाचा असतो, मग तो किती मतांनी झाला याला महत्त्व नाही. एका मताने झालेला विजय हा विजयच असतो, त्यामुळे मताधिक्याचा विचार मी करत नाही, अशी प्रतिक्रिया खासदार Supriya Sule यांनी दिली आहे. हैदराबाद येथील राजीव गांधी स्टेडियमवर हैदराबाद विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स दरम्यान रंगलेल्या रोमहर्षक लढतीत दिल्लीनं हैदराबादवर 39 धावांनी मात केली आहे. IPLच्या 12व्या मोसमातील 8 सामन्यातील 5 मॅच दिल्लीनं जिंकल्या असून गुणतालिकेत दुसरा क्रमांक पटकावला आहे. महानायक बिग बी हे यंदाच्या वर्षातले बॉलिवूडमधले सर्वाधिक कर भरणारे सेलिब्रिटी ठरले आहेत. 2018-19 या आर्थिक वर्षात अमिताभ बच्चन यांनी तब्बल 70 कोटी रुपयांचा कर भरला आहे. इंग्लंडमध्ये 31 मे पासून सुरू होत असलेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर आज 15 एप्रिलला होणाऱ्या टीम इंडियाच्या निवडीत कोणाला तिकीट मिळणार याकडे तमाम क्रिकेट शौकीनांचं लक्ष असणार आहे. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव, भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 274 22 61 आणि 9423 06 67 65. कस्टमर केअर नंबर 9850 98 50 38. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
Solapur Lok Sabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री शटस्थल ब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे सर्वसामान्यांच्या अपेक्षापूर्तीला मत. म्हणून लक्षात ठेवा, फक्त कमळ, कमळ, कमळ.
मतदान दिनांक 18 एप्रिल 2019 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बेब्रिज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile- 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.